आज वेळेची किंमत करायला शिका, जेणेकरून उद्या वेळ तुम्हाला किंमत देईल. तुझा अवगुण हा आहे की तू नकळत वाहवत जातेस आणि नेमकं काय करायचं होतं तेच विसरतेस. ज्ञान आणि तंत्रज्ञान याची योग्य सांगड घालायला शिक. वाईट गोष्टींचा नाद हा पटकन लागतो, पण चांगल्या गोष्टी आत्मसात करणं हीच खरी कसोटी आहे. ह्या मोबाईलचा शोध हा तुम्ही माणसांनी का लावला माहितीये? माणसं माणसं जवळ यायला हवी म्हणून. पण माणूस हा एक असा प्राणी आहे की जो सदैव भरकटत जातो आणि बुडायला आल्यावर तो पोहायला शिकू लागतो. मोबाईलच्या तंत्रज्ञानाचा हवा तेवढाच आणि सुयोग्य वापर कर आणि प्रलोभनांना भुलू नकोस.
मग याचे सार काय स्वामी?
सार हेच की चालताना नेमकं कुठे जायचं आणि थांबताना नेमकं कुठे थांबायचं हे तुला कळलं की तू सगळं काही तुझ्या मनाप्रमाणे साध्य करू शकतेस. आणि हो, भिवू नकोस.